नांदेड जिल्ह्यातील शैक्षणिक चळवळीमध्ये सदैव अग्रेसर असणारे व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हा नेते दिगंबर आनंदराव कुरे हे प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने दिनांक 17 ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील विजयनगर येथील हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून आमदार बालाजीराव कल्याणकर यांची उपस्थिती होती. तसेच अध्यक्षस्थानी मधुकर उन्हाळे यांची उपस्थिती होती. प्रथमतः दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत दिगंबर कुरे यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माझे सहकारी गेल्या 30-35 वर्षापासून सोबत असलेले आणि बालमित्र दिगंबर पाटील कुरे यांचा आज सेवापूर्तीच्या निमित्ताने कार्यगौरव सोहळा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. कुरे सरांच्याबद्दल बोलायचं झालं, अत्यंत मितभाषी, प्रामाणिक, निष्ठावान, समर्पित भावनेनं काम करणारा कार्यकर्ता, कुठल्याही फळाची अपेक्षा न करणारा, इतरांना वेळोवेळी मदत करणारा हा आमचा सहकारी या शैक्षणिक क्षेत्रातून जवळपास 37 वर्ष 6 महिने 10 दिवस सेवा पूर्ण करून सेवा निवृत्त झालेली आहे. त्यानिमित्तानं सेवा आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी जिल्ह्यातले सर्व शिक्षक संघ, आपल्या शिक्षक परिषदेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये त्यांचे आप्तेष्ट, नातेवाईक, मित्र परिवार सुद्धा उपस्थित होते. म्हणून मी संघटनेच्या वतीनं त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी, सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं जावं अशी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कार्यगौरव सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल प्रथमतः महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे शतशः आभारी आहे. एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये, एवढ्या मोठ्या वातावरणामध्ये हा जो कार्यक्रम घडून आणला, त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांचे शतशः आजन्म ऋणी राहील आणि असंच संघटनेचं काम करत राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आमचे नेते मधुकररावजी उन्हाळे सर व त्यांच्या आधिपत्याखाली असणारे आमचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित राहून माझा हा एवढा मोठा कार्यक्रम सोहळा केला. या कार्यक्रमाला आमदार साहेबाला उपस्थित ठेवण्याचं त्यांनी नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे. एवढंच या ठिकाणी पाण्यामधून मी नोकरीचा त्या गावाला अनुभव दिलेला आहे, मीही अनुभव घेतलेला आहे. तळागाळातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना शिक्षणाचं धडे देण्याचं कार्य केलेलं आहे. मी आज खूप भारावून गेलेला आहे. माझ्या जीवनामध्ये हा एवढा मोठा कार्यगौरव सोहळा आयोजन केलेलं आहे आणि एवढं मोठं माझ्या गावातील असतील, मित्रपरिवार असतील, हे सगळे उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचा.
प्रदीर्घ.